नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आजचा एक नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे महाराष्ट्र शासनाचा. तर त्या जी आरनुसार पोलीस विभागात किंवा एका आयुक्तालयामध्ये नवीन एक हजार ब्याऐंशी पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. आणि कुठलं ते शहर आहे, एक आयुक्तालय आहे, त्याच्यामध्ये ही मोठी भरती येत्या येणाऱ्या भरतीमध्ये ह्या जागा ॲड होणार आहेत. तर चला बघूया मित्रांनो, नेमक्या कुठला तो जी आर आहे. तर स्क्रीनवर बघू शकतोय आपण, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाकरिता दुसऱ्या टप्प्यातील एकूण एक हजार ब्याऐंशी पदे निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या आवर्ती आणि अनावर्ती खर्चास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन गृहविभाग दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, म्हणजे आत्ताचा लेटेस्ट हा जी आर आपण बघतोय. आणि त्या जी आरनुसार जर बघायला गेलो तर जवळपास एक हजार ब्याऐंशी पदे ही नव्यानं निर्माण करण्यात आलेली आहे आणि त्याच्या खर्चासुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे, म्हणजे शासनाकडून हे पदं मंजूर करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये आपण जर बघायला गेलो तर आपले नेमके पदं किती आहेत ते आपण बघणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये जर बघायला गेलो आपण सर्व जे पदं दिले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं पद कुठलं आहे, आपलं पोलीस शिपाई. पोलीस शिपाईचे किती पदं निर्माण झाले, सहाशे एकोणनव्वद एवढे पदं हे पोलीस शिपाईचे नवीन निर्माण झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये चालक पोलीस शिपाई जर बघायला गेलो आपण तर सत्याहत्तर पदे ही चालक पोलीस शिपाईची आणि पोलीस शिपाईचे सहाशे एकोणनव्वद अशा प्रकारचे हे पदं निर्माण करण्यात आलेले आहेत. आणि हेच पदं आपले येत्या काळामध्ये भरण्यात येणार आहे. जी काय आता ही भरती होणार आहे त्याच्यामध्ये ही एक नवीन संधी निर्माण झालेली आहे. तर बघू शकता जे काही रिक्त पदे होते, रिक्त पदांच्या ते पदं वेगळे, रिक्त पदं वेगळे आणि हे नवीन पद निर्माण झालेले आहेत. ही नवीन पदं येत्या भरतीमध्ये आपल्याला भरावयास किंवा मोठी जाहिरात मीरा भाईंदरची दिसून येणार आहे. सहाशे एकोणनव्वद पदं तर पडतीलच, परंतु जे काही रिक्त आहे त्याच्यामध्ये ॲड होतील. आणि अशा प्रकारे पोलीस शिपाईची ती जवळपास सात आठशे पदांची, आठशे नऊशे पदांची जाहिरात ही एकट्या मीरा भाईंदरमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. त्याच्यामुळं जे काही मीरा भाईंदरसाठी तयारी करत असतील त्याच्यासाठी गुड न्यूज आहे आणि बहुतेक महाराष्ट्रातील प्रत्येक मुलासाठी गुड न्यूज आहे, कारण हा एक मोठी संधी आपल्याला मीरा भाईंदरच्या रूपाने समोर येताना दिसते. तर अशा प्रकारे ही अपडेट होती मित्रांनो. आजचा हा जी आर होता. अशाच अपडेटसाठी बघत राहा HELPING GANESH. धन्यवाद.